साऊला काय करताय? वाफ देताय. तिचं झाल्यावर हिला पण द्या बरं का,
नाही
तुला पण आहे आता.
नाही
आता तुला आणलं कशासाठी? त्याच्याचसाठी आणलेलं आहे तुला आता.
नाही.
तर नमस्कार मित्रांनो, साऊची तब्येत बरोबर नाही, तर आता आपण कुठे चाललोय?
पाहिजे बनाना
कुठे चाललोय आता? नाही,
तुम्हाला सावला औषध दिलं होतं अजून पकडून आता तिला प्यायला चाललंय आपण.
आता काय द्यायला चाललोय?
हा औषध.
आता परत डॉक्टरकडे चाललोय काय करायला?
हा
तर आता कुठे चाललोय आपण?
डॉक्टरकडे
काय करायला?
वाफ द्यायला.
सावला, सावला काय झालंय?
हा मी तुमच्या
सर्दी झालीये, कफ झालाय.
सावला मी तिचे पाय पकडले होती मी.
पेर तू पेर पकडले आणि काय केलं आपण तिला?
औषध नाही दिलं.
औषध दिलं.
हा या सावलीला औषध दिलं. मी
आता तिला आहे ना, आता वाफ द्यायला चालवलंय. तर आता आम्ही चाललोय, पण बाहेर खूप पाऊस येतोय. पाऊस येतोय ना
फक्त बाप्पा.
थोडासे.
हा
चला
नंतर नवीन पाठ तुम्हाला दिसत.
थांबा ना, पाऊस येतोय म्हणून थांबलोय, पाऊस मुळे थांबलोय ना.
आता मी तुमच्या नवीन पाठ मध्ये दिखाते.
तर थांबलाय का पाऊस? जायचं का मग?
हा
जायचं का मग?
हा
इच्छी सावला खूप सर्दी झाली आहे, तर आता तिला दवाखान्यात घेऊन,
हा मला वाटतं सर्दी झाली का ताप आला पहिला.
आता तिला आहे ना आता वाफ द्यायला नेऊ आता आपण. तर बघू आता, चलायचं का मग?
बघू आता. चला
चला तिला वाफ देऊन आणू.
चलो.
खूप आलाय पाऊस, खूप आला. हं
मी इथं नाही तिथं जायचं.
बरं, तू नेशील. एवढं सारं पाणी साचलं इथे. चला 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 चला, पाऊस लय आला. कीचड़ में गिर जाओगे, हाँ कीचड़ में गिर जाओगे. कुठे काय घ्यायला सांगितलं होतं? कोणाच्या केस कटिंगला? तुझ्या? अच्छा. पाऊस खूप चालू आहे, बापरे. हो चला चला चला.
छत्रीच नाही घेतली काय.
छत्री आणायला पाहिजे होती. काय म्हणत होती साऊ?
ही सावली
कशी बोलत होती? कशी करून दाखव एकदा. कशी करत होती?
ही सावली बोलत होती काय नाही पाऊस ते.
बापरे,
काय नाही, पाऊस आहे.
हेच इथंच आहे का? चला बाबा, लय पाऊस आलाय, चला पटकन. तर डॉक्टरांच्या इथं पोहोचलेलो आहे आता.
त्याला चिप्पल
इथं चिखल आहे ना, चप्पल बाहेरच काढा. तू काय घेतलं?
तू
कसली आहे? वाफेची आहे ना? साऊला काय करताय? वाफ देताय. तिचं झाल्यावर हिला पण द्या बरं का.
नाही.
तुला पण आहे आता.
नाही.
आता तुला आणलं कशासाठी? त्याच्याचसाठी आणलेलं आहे तुला आता.
नाही.
आता तू पळाली तरी तुला पण आहे. तू कशाला वरती चढ?
तोंड दिसतंय.
काय दिसतंय
तोंड.
कशामध्ये?
माहित नाही.
साऊ पहिल्यांदा एवढी शांत बसली ना.
मी तर आला नाही.
कशी तुला दिल्यानंतर
मी तर फार
काय होतं? कसं वाटतं? मध्ये जाते का? मध्ये जाते ना? झाली ना वाफ देऊन? झालंय का?
हा.
तू का बरं शांत बसला? पडला ना तू? कुठे पडला?
इथं.
कुठे लागलं?
इथं.
हाताला? हात कसं लाल लाल झाला बघ. वाफ देऊन झालंय ना आता? तर आता येताना आम्ही इकडून आलो होतो आणि आता इकडून चाललोय. चला पटकन, पाऊस आलाय, तिकडून चिखल. पाऊस लय आलाय ना? चल ना मग पटपट पटपट चल ना तू. हा चला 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 चला, चल पिकू पटपट, पाऊस आलाय लय. चला बाबा, लय पाऊस आला. काय करावं आता? पाऊस, छत्री पण नाही आता आपल्याकडे, हो ना? काय आयडिया?
काय दिसतोय?
मला पाऊस दिसू राहिला.
पाऊस दिसू राहिला म्हणजे पाऊस येतोच आहे म्हणून चाललोय आपण. चला पटपट, गाडी आली बाजूला सर, गाडी आली. तर मित्रांनो खूप जास्त पाऊस होता, आम्ही खूप पळत पळत आलोय. तर तू भिजली का?
हा.
पिको पण सर्व भिजली आहे बघा, डोकं. साऊ पण सर्व भिजली. साऊ तर आजारी होती.
बाबा, माझा बाबा.
हा ना, सगळी चप्पल खराब झाली. मी पण भिजलोय बघा सर्व. खूप जास्त पाऊस होता.
हा ना. आता घरी आता घेऊन चप्पल.
आता आता चला पटकन वरती डोकं पुसू आता, ठीक आहे ना? चला हळूहळू हळूहळू.